आपल्यासोबत सातारा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे सर आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. हे प्रकरण झाल्यानंतर तुम्ही तात्काळ आता या ठिकाणी भेट दिलेली आहे. या चौकशी प्रकरणामध्ये तुम्हाला नेमकं काय आढळून आलं?
आज इथं माननीय उपसंचालक आपले डॉक्टर पवार सर यांनी पुण्यावरून चौकशी कमिटी पाठवली होती आणि आमच्या इथीलही तीन जणांची चौकशी कमिटी आम्ही वेगळी एक पाठवलेली आहे. त्यामध्ये सायकॅट्रिस्ट असेल, क्लास वन वैद्यकीय अधिकारी, स्त्री वैद्यकीय अधिकारी आहेत आणि एक आउटरीच आर एम आहेत.
हां
तर तर आता हे जे काही अहवाल आहे ते आम्ही आज संध्याकाळपर्यंत देत आहोत.
खरं तर या प्रकरणामध्ये या डॉक्टर तरुणींना अनेक वेळा तक्रार दाखल केली होती. कशा पद्धतीने या ठिकाणी पोलीस दबाव टाकतायत या संदर्भातली तक्रार होती आणि चौकशी समितीसुद्धा नेमली होती. चौकशी समितीला सुद्धा अगदी तारीखवार तिने सांगितलं होतं. तर त्याचवेळी या प्रकरणावरती कारवाई झाली असती तर या तरुणीचा जीव वाचला नसता वाटतं का?
नाही, आमच्याकडं असं इथं आपले वैद्यकीय अधीक्षक पण आहेत. आमच्या ह्या ऑफिसला त्यांनी लेखी कोणतीही तक्रार दिली नव्हती. जी त्यांची पोलिसांकडनं जी तक्रार आली होती त्याच्यावर आपल्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या एक क्लास वन वैद्यकीय अधिकारी स्त्री आणि एक क्लास वन वैद्यकीय अधिकारी यांच्याकडनं आम्ही चौकशी केली होती. पण त्यामध्ये असं काही जास्त तथ्य आढळलं नव्हतं आणि मग त्यामुळे त्यांना आपण स समजून सांगून ते त्याचवेळी ते जुलैमधला ऑगस्टमधला प्रकार असल्यामुळं त्याचवेळी ते सर्वच थांबलेलं होतं.
पण अशा पद्धतीनं जर दबाव टाकत असतील पोलीस तर ते योग्य वाटते का? कारण आरोग्य व्यवस्थेमध्ये डॉक्टरांनी दिलेलं प्रमाणपत्रच हे सत्य मानलं जातं.
नाही, आता ह्याबद्दल आमचे वैद्यकीय अधीक्षकच सांगतील की असं इतर वैद्यकीय अधिकारी पण आहेत, पण असं काय झालं असेल असं वाटत नाही.
पण अशा पद्धतीची जर तंदुरुस्तीचे सर्टिफिकेट दिले असेल तर त्याची चौकशी आता या प्रकरणानुसार होणार आहे का?
सगळे रेकॉर्ड्सवर आहेत, त्याची चौकशी पण होऊ शकते सगळं.
पण डॉक्टर धुमाळ या ठिकाणचे वैद्यकीय अधीक्षक होते, त्यांनी या प्रकरणामध्ये दुर्लक्ष केलं असं वाटतं काय? आता तुम्ही प्राथमिक चौकशी करता, त्या चौकशीत काय आढळून येते?
नाही, खरं तर डॉक्टर धुमाळ हे खूपच संवेदनशील आहेत आणि त्यांनी पहिल्यापासून सर्व वैद्यकीय अधिकारी असतील सगळ्यांनाच मदत केलेली आहे. म्हणजे असं कुठेही त्यांना कधीही वाऱ्यावर सोडलेलं नाही. म्हणजे कधी असे ज्यावेळी पोलीस आरोपी घेऊन येतात, जर काही त्यावेळी तिथं जर काही तक्रारी झाल्या तर लगेच सर स्वतः येऊन त्यांनी ते त्या त्या त्यावेळी सर्व मॅनेज केलेलं आहे.
तुम्ही एक जनतेला आश्वासित करताय का यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, ही चौकशी निपक्षपाती होईल?
हो, ही चौकशी एकदम निप निपक्षपाती होणार आहे, कारण पुण्यावरूनच सर्व डॉक्टर्स आलेले आहेत आणि आमचे मेडिकल कॉलेजचे सायकॅट्रिस्ट.
नक्कीच या प्रकरणाची योग्य ती चौकशी होईल आणि दोषींच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन जिल्हा शल्यचिकित्सक देताना आपल्याला पाहायला मिळतं. अर्थातच या चौकशी समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज संध्याकाळपर्यंत हा अहवाल आहे तो आरोग्य विभागाला देण्यात येणार आहे आणि त्यानंतर या अहवालामध्ये काय दडलं आहे हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kolhapur.